वन विभागातील परीक्षेची मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे, त्याबद्दल आपण पाहणार आहोत आणि आपल्या जिल्ह्यानुसार कसं चेक करायचं ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच आपण जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षेसाठी जर मित्रांनो तयारी करत असाल तर जिल्हा न्यायालयासाठी मित्रांनो आपण ई बुक दिलेला आहे, 8000 संभाव्य प्रश्नाचं टेस्ट सिरीज दिलेले आहेत, 150 व्हिडिओ लेक्चर दिलेले आहेत मित्रांनो, मराठी इंग्रजी व्याकरण असेल, GK असेल, याचे TCSचे PYQ extra 4000 प्रश्न आहेत मित्रांनो, सविस्तर व्हिडिओ स्पष्टीकरणासह व्याकरण आहे मित्रांनो, परिपूर्ण मराठी इंग्रजी अगदी बेसिकपासून हाय लेवलपर्यंत. तर फक्त हे 215मध्ये उपलब्ध केलेलं आहे. तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून आपण हे काय करू शकता, प्राप्त करू शकता. अधिक माहितीसाठी याच नंबरला तुम्ही कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता. आपल्याला माहिती आहे जिल्हा न्यायालयाची जी भरती आहे तर यंदा TCS घेणार आहे, तर TCSचे नवीन पॅटर्नसुद्धा आपण या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे, जुना पॅटर्न. तर त्या दोन्हीच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही एकदा पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की नवीन पॅटर्नने कसे प्रश्न आहेत, जुन्या पॅटर्नने कसे होते. तर हे संपूर्ण डिस्क्रिप्शन व्हिडिओच्या नावावर क्लिक केलं की तुम्हाला हे सर्व दिसून येईल. आणि जर हे जिल्हा न्यायालय परिपूर्ण मार्गदर्शक 215मध्ये पाहिजे असेल तर या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जर आपण घेतला असेल आपल्या इतर मित्रांपर्यंत सुद्धा नक्की शेअर करा. तर आपण या ठिकाणी बघू शकता वन विभाग या परीक्षेची जी काही गुणवत्ता यादी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर कोणत्या पदासाठी आहे, अकाउंटंट या पदासाठी मित्रांनो, लेखापाल गट क या पदाचं आपण या ठिकाणी बघू शकता. आपापल्या जिल्ह्यानुसार नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, ओके, प्रत्येक याच्यानुसार आपण या ठिकाणी बघू शकता. तर याद्या डाउनलोड करण्याचा ऑप्शन दिला आहे. आता लिंक कुठं आहे तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा. आपापल्या जिल्ह्यापुढे डाउनलोडचा ऑप्शन आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, डाउनलोड करू शकता. या ठिकाणी परिपत्रकसुद्धा जाहीर सूचनासुद्धा त्यांनी दिलेली आहे. आजच्या डेटचे मित्रांनो 19 तारखेचे आपण या ठिकाणी बघू शकता, जाहीर सूचनासुद्धा या ठिकाणी दिलेली आहे की वन विभागातील लेखापाल गट क या भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन परीक्षेतील गुणांच्या आधारे सर्वसाधारण गुणवत्ता यादी म्हणजे मेरिट लिस्ट काय केलेली आहे वेबसाईटवरती जारी केलेली आहे. तर विद्यार्थ्यांनी काय करू शकता मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याद्वारे चेक करू शकता. आता पुढील टप्पे काय आहे भरतीचे, तर लघु यादी तयार करून उमेदवारांनी हा कागदपत्र तपासणी म्हणजे आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं टाइम टेबल त्यांच्या वेबसाईटवरती जाहीर होईल आणि त्यानंतर मग फायनल निवड सूची हे सर्व काय होईल वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येईल, असं काय केलेलं आहे वन विभागाने या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर नक्की आपण जर फॉर्म भरला असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्या लिंकच्या आधारे तुम्ही चेक करू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती याची लिंक तुम्हाला भेटून जाईल, टेलिग्रामसुद्धा जॉईन करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या लाईव्ह क्लास, फ्री क्लासेस याची लिंक त्या ठिकाणी भेटत राहते, अपडेट भेटत राहतात. धन्यवाद.